नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक कागद महत्त्वाचं असतं आणि नेमकं तेच कागद तुमच्यासोबत नसताना त्याची गरज भासत असते. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ते एक नेमकं कागद कोणतं आहे, तर तुमचं ते कागद आहे रेशन कार्ड. दवाखान्यामध्ये गेला असाल तुम्ही किंवा इतर कोणत्याही ठिकाणी गेला असाल तर तेव्हा तुम्हाला तुमचं राशन कार्ड हे लागत असतं, परंतु तुमच्याकडं राशन कार्ड नसल्याकारणानं तुमचे अनेक कामं हे खोळंबली जातात आणि तुम्ही धावपळ सुरू होते. ती तुमची धावपळ कमी करण्यासाठी ते कागदपत्र तुमच्या मोबाईलमध्येच कसं डाउनलोड करायचं, त्याची PDF कशी सेव्ह करायची आणि ती तुम्ही कुठल्याही ऑनलाईन सेंटरवरती देऊन तुम्ही ते कागद घेऊ शकता. कसं घ्यायचं तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला संपूर्ण सांगितलेलं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे, RCMS असं सर्च करून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर RCMSची वेबसाईट येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं पाहू शकताय की इथं RCMSवर क्लिक केल्यानंतर तुमची जी काही वेबसाईट आहे rcms.mahapur.gov.in ही वेबसाईट आली जाईल. त्या वेबसाईटवरती आल्यावर इथं पाहू शकता तुम्ही इथे की रेशन कार्ड संदर्भातील अनेक सुविधा तिथं आहे. त्याच्यामधून आपल्याला जर पाहिलं तर नो your ration card यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यावर इथं कॅप्चा दाखवलेला आहे, तो कॅप्चा व्यवस्थित तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आपण कॅप्चा टाकून घेऊन व्हेरीफाय करणार आहोत. व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी तर रेशन कार्ड नंबर किंवा ओल्ड रेशन कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो काही 12 अंकी राशन कार्डचा नंबर आहे तो तुमचा स्वस्त धान्य दुकान यांच्याकडून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यावर क्लिक करून टाकायचं आहे आणि व्ह्यू रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर असं तुमच्यासमोर दाखवलं जाईल. ते आल्याच्या नंतर तुमचं जे काही इथं पाहू शकताय की इथं राशन कार्ड नंबर आहे, प्रिंट your ration card असं तुम्हाला इथं रेशन कार्ड दिले, त्यावरती क्लिक करू शकता. किंवा खाली तुम्ही माहिती पाहू शकता की तुमचं कोणतं ही आहे सप्लायर वगैरे, तिथं माहिती दिलेली आहे, ते सुद्धा पाहू शकता. किंवा directly print your ration card यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं राशन कार्ड आहे ते हे ओपन झालं जाईल. त्याच्यावरती पाहू शकता हे अंत्योदय राशन कार्ड आहे. त्याच्यामध्ये कोणाकडून तुम्हाला हे वितरण केलं जातं इथं, तर तुमच्या गावातले जे काही वितरक आहेत त्यांचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर मग इथं हेड ऑफ फॅमिलीचं जे काय आहे त्यांचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर मग पत्ता कुठला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवलं जाईल. त्यानंतर मग तुमच्या राशन कार्डमध्ये किती मेंबर आहेत ते मेंबरसुद्धा इथं तुम्हाला खाली दाखवलं जातील. त्याच्यानंतर मग त्यांचं वय वगैरे दाखवलं जाईल. अशा पूर्ण संपूर्ण माहिती तुम्ही ह्याच्यामध्ये हे राशन कार्डमध्ये प्रिंटमध्ये तुम्ही इथं पाहू शकता. अशा पद्धतीने हे प्रिंट करू शकता. तुम्हाला सेव्ह करण्यासाठी इथं पाहू शकता, त्यावर क्लिक करायचं आहे आणि PDF किंवा अनेक प्रकारच्या फाईलमध्ये तुम्ही इथं सेव्ह करू शकता.
आपण PDFवर क्लिक करणार आहोत. PDF file save झालेली आहे, ती आपण प्रिंट काढून नंतर आपलं जे काही काम असेल तर ह्या कामासाठी आपण ही फाईल वापर. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे तुमचं जे काही राशन कार्ड आहे ते तुम्ही अशा पद्धतीनं डाउनलोड करू शकता. ते तुम्ही पाठवून ऑनलाईन सेंटरवरून काढून घेऊ शकता आणि तुमचं काम अत्यंत जलद गतीनं तुम्ही ते पार पडू शकता. याच्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा RC number, जो काही 12 अंकी नंबर आहे, तो तुम्हाला गरजेचा आहे आणि तो तुम्हाला नंबर तुमच्या स्वस्त धान्य दुकान यांच्याकडून घेऊ शकता किंवा त्यांनी तुम्हाला डायरीवरती याच्या अगोदरसुद्धा लिहून दिलेले आहेत, ते तुम्ही नंबर वापरून अशा पद्धतीनं काढू शकता. असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची अधिक माहिती असलेला व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटलं जाईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.